प्रतिबिंब जनमानसांचे.
आगरकर मळा या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी युवकांसाठी व्यायाम साहित्य उपलब्ध करून दिले. प्रभाग क्रमांक 15 आगरकर मळा येथील एकता कॉलनी ओपन स्पेस गार्डनच्या उपेक्षित स्थितीला दूर करण्यासाठी स्थानिक तरुणांनी केलेल्या प्रयत्नांना आता यश आले. परिसरातील 18 ते 25 वयोगटातील युवकांनी जिम आणि तालीमसाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र यावेळी प्रभागातील भाजपचे युवा नेते विशालभाऊ खैरे यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते बालीशेठ शिंदे आणि भागवत कुरधने यांनी तरुणांच्या मागणीची दखल घेतली. अवघ्या 2 दिवसांत जिमसाठी आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिले. विशाल खैरे यांनी युवकांना व्यायामाची गोडी लागावी आणि त्यांची उन्नती व्हावी या उद्देशाने प्रभागात व्यायामशाळा उभारण्यासाठी भविष्यात ठोस प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. या उपक्रमामुळे स्थानिक तरुणांमध्ये सकारात्मकता निर्माण होईल आणि परिसरातील युवकांना व्यायामाची उत्तम संधी उपलब्ध होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यावेळी प्रथमेश बोरावके, कौस्तुभ महाजन, प्रतीक व्यवहारे, शुभम चिपाडे, ओम चिपाडे, लाभेश शर्मा, आर्यन शहा, यश गुजर, विवेक पुरे, सार्थक ससे, अक्षय कोंडवार, चैतन्य रणे, यश आगरकर, संकेत गवळी, भैया गवळे, समर्थ दहीहंडे, सागर झारखंडे, गौरव चिपाडे, सार्थक आगरकर, रणवीर आगरकर, सूर्या विशाल खैरे, ओमकार अरगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 15मधील आगरकर मळा भाग येथील एकता कॉलनीतील कोणतं प्रतिष्ठान, वीरभद्र प्रतिष्ठानच्या वतीने याच्या ओपन प्लेसमध्ये काही एक दिवसापासून हा हॉल म्हणजे पूर्णतः बंद होता. तर त्यांनी खूप ठिकाणी प्रयत्न केले. प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे इथले जे कार्यकर्ते त्यांनी प्रत्येक ठिकाणी असं याचा पाठपुरावा केला की आम्हाला हॉलमध्ये काहीतरी नवीन काहीतरी असं जिमचं व्यायामाचं साहित्य उपलब्ध करून द्या. तर त्यांनी बालीशेठ शिंदे यांच्याकडं पण पाठपुरावा केला, माझ्याकडं केला, त्या भागवत शेठ कुर्दन यांच्याकडं पाठपुरावा करून ती या सर्वांनी मिळून यांना तरुणांना आज जो नवीन संदेश दिला आहे या तरुणांनी की इथं जिमचं साहित्य उपलब्ध करून भागातील तरुणांना आज एक नवी दिशा, जेणेकरून चांगल्या मार्गावर जातील तरुण, त्याच्यासाठी प्रयत्न केले.
सर्वप्रथम जय श्रीराम. आज आमच्या प्रभागामध्ये खूप दिवसांपासून हा प्रश्न विलंबित होता की मुलांना कुठं जिमखाना नव्हता आणि इथं जे हा जो हॉल होता या ठिकाणी भरपूर पूर्णपणे असं धुळकात होता नाही का, इथं कोणतेच कार्यक्रम होत नव्हते, लाईट नव्हती आपल्या बागेमध्ये, पूर्णतः सगळीकडे अस्वच्छता होती, कुठंच काम होत नव्हतं. पण आम्ही बालीशेठ शिंदे आणि खैरे साहेब यांच्याकडे गेलो. कुर्दन साहेबांना सुद्धा एक विनंती केली की आम्हाला या ठिकाणी जिमचं साहित्य द्या, मुलांना व्यायामाची आवड आहे. त्यामुळे त्यांनी याचा पाठपुरावा घेऊन आम्हाला या ठिकाणी हे साहित्य उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे सर्वांचे आभार. आणि असंच आम्हाला या तरुण पिढीला यांनी सहकार्य करावं आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ही युवा पिढी एक सशक्त होईल आणि आपल्या जे आता आपण बाहेर पाहतो, आपल्या ज्या हिंदू धर्मावर जे काय असे आक्षेप घेतले जातात, आपल्या घरांवर हल्ले होतात, या ठिकाणातून सगळी ही पिढी एक सशक्त होईल, आपल्या धर्माचं सुद्धा यापुढे रक्षण करेल आणि बजरंगबली सारखी यांना ताकद एक नाही का त्यांचा एक काय म्हणतो आपण एक आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होऊन ही पिढी सगळ्यात सशक्त व जी व्यसनाधीन पिढी आपली जाती ती एका व्यायामाच्या मार्गाने व एका आपण एक दैवशक्तीच्या मार्गाने जाऊन एक सुदृढ होईल. या ठिकाणी या दोघांनी सहकार्य केलं आणि याच्यातून सर्व या पिढी एक बोध घेतील तुमच्यापासून आणि असंच आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये जे तरुण पिढी आहे त्यांना व्यायाम करण्यासाठी जिम उपलब्ध नव्हती, या भागात कुठेही तालीम नाही आहे. तर हे जे तरुण आहे 20, 21, 22, 25 वयाचे, तर यांना छंद जो व्यायामाचा आहे खूप छान आहे. तर ते तरुण बऱ्याच ठिकाणी गेले की आम्हाला जिमचं साहित्य द्या, कुठंतरी जिम उपलब्ध करून द्या, कुठंतरी तालमीचा सहकार्य करा. तर बऱ्याच ठिकाणी जाऊन आले, पण त्यांचं काही काम या ठिकाणी झालं नाही, प्रभागातील कोणीच केलं नाही. पण त्यांनी बालीशेठ शिंदे असतील, विशाल भाऊ खैरे असतील यांच्याकडे पाठपुरावा केला. पण ह्या दोन्ही जे व्यक्ती त्यांनी त्यांचं काम केलं व तरुणांना जिमचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. येणाऱ्या काळात असंच प्रभागात नाही तर पूर्ण नगर शहरात, अहिल्यानगर शहरात प्रत्येक प्रभागात एक जिम, एक तालीम हे असली पाहिजे. येणाऱ्या काळात नक्कीच हे दोन बालीशेठ शिंदे असतील व विशाल भाऊ खैरे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच जिम आणि तालमीचं कुठेतरी विचार केला जाईल आणि 100% येणाऱ्या काळात ते उपलब्ध करून हे दोन्ही मित्र आपले सहकार्य करतील.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.